shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार शनिदेवांचा जन्म वैशाख अमावास्येला झाला होता. हा दिवस shanijayanti म्हणून ओळखला जातो. धार्मिक मान्यतानुसार शनिदेवाला न्यायदेवता म्हटले जाते. शनिदेव हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. मान्यतानुसार शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी shanijayanti तिथी खूपच शुभ मानली जाते. या दिवशी शनिदेवांची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट, दुःखही दूर होतात. पंचांगानुसार यंदा shanijayanti 6 जून रोजी म्हणजेच वैशाख अमावास्येला साजरी होत आहे. त्यानुसार अमावस्या तिथी 5 जून रोजी संध्याकाळी 7:54 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 जून रोजी संध्याकाळी 6:07 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 6 जूनला shanijayanti साजरी होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाला न्यायदेवता आणि कर्मफळदाता सुद्धा म्हटले जाते. शनिदेव व्यक्तीला कर्मानुसार फळ प्रदान करतात. जेव्हा शनी त्यांची चाल बदलतो तेव्हा काही राशींवर शनीची साडेसाती आणि दुष्परिणाम दिसून येतात. त्या लोकांना आयुष्यात समस्यांचा सामना करावा लागतो. शनिदोषाचा सामना करत असलेल्या लोकांना शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांची विशेष पूजाही करायची आहे. त्याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व संकट, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी घरात या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्नही नष्ट होऊन आपली प्रत्येक कठीणातील कठीण इच्छा फक्त 24 तासामध्ये पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवग्रहात शनी हा प्रभावी ग्रह आहे. शनीला देवांचा दर्जा प्राप्त आहे. ज्या व्यक्तींवर शनीची कृपा असते त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी shanijayanti तिथी खूपच महत्त्वाची मानली जाते. या दिवशी केलेल्या पूजेने शनिदेव फारच लवकर आपल्यावर प्रसन्न होतात.
पण जर तुमच्या कुंडलीमध्ये शनी दोष असेल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तुम्ही खूप मेहनत केली, खूप कष्ट केले तरी तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला, तुमच्या नशिबाची साथ मिळत नाही. तुमच्या घरामध्ये वारंवार अडचणी ह्या येत असतील, घरात आलेला पैसा हा टिकून राहत नसेल, घरामध्ये दारिद्र्य आलं असेल तर तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. कारण हा उपाय आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच करायला मिळतो. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. तर आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचे, देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. कारण शनी जयंतीच्याच दिवशी आहे अमावस्या. अमावस्या तिथीला आपण आवर्जून जे आहे माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर या दिवशी आला आहे गुरुवार, म्हणून आपल्याला श्रीहरी विष्णूंची सुद्धा विधिवत पूजाही करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करू शकतात. आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना आपल्याला एक तांब्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ टाकायचे. असं हे जल घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. झाडाजवळ गेल्यावर आपल्याला त्या झाडाला हे जल अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे झाडाला गोलाकारमध्ये अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या झाडाला 11 प्रदक्षिणासुद्धा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळाची पानं ही तोडायची आहेत. आता पिंपळाच्या झाडाखाली खडलेली पानं असतील तर तुम्ही ती घेऊ शकतात, पण काही कारणास्तव खडलेली पानं नसतील तर आपल्याला पिंपळाच्या झाडाला हात जोडून प्रार्थना करायची आणि आपल्याला बोलायचं आहे की माझ्या जीवनामध्ये ही समस्या आहे, ह्या समस्येला दूर करण्याकरता मला ही पानं तोडायची आहेत. अशा रीतीने आपल्याला प्रार्थना करायची आणि आपल्याला 5, 7, 11 या क्रमामध्ये पानं ही तोडायची आहेत आणि ही पानं आपल्या घरी घेऊन यायची आहेत. घरी घेऊन आल्यानंतर ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकुमामध्ये पाणी टाकायचं आणि प्रत्येक पानावर आपल्याला जय श्रीराम हे लिहायचं आहे. पिंपळाच्या झाडाच्या काडीच्या मदतीने तुम्ही त्या प्रत्येक पानावर जय श्रीराम हे लिहायचं आहे आणि त्यानंतर ह्या 11 पानांची आपल्याला एक माळा तयार करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एक नारळ आणि एक तांब्याभर पाणी आपल्याला घेऊन जायचं आहे बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. बजरंगबलीच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला जल हे अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर हा जो नारळ आहे तो आपल्याला तिथे फोडायचा आहे. फोडल्यानंतर आपण जी ही 11 पानांची जी माळ तयार करून घेतलेली आहे ती आपल्याला मारुती रायांना घालून घ्यायची आहे. घालून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून मारुती रायाला प्रार्थना करायची आहे.
की माझ्या जीवनामध्ये असणारा जो पण दोष आहे, दारिद्र्य, संकट आहेत, विघ्न आहेत, ते तर दूर झालेच पाहिजेत, पण माझ्या कुंडलीमध्ये जर तुमच्या कुंडलीमध्ये शनी दोष असेल तर तो सुद्धा दूर झाला पाहिजे. अशा रीतीने आपल्याला बजरंगबलींना मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. बजरंगबली हे महादेवांचे 11वे रुद्र अवतार आहेत आणि शनिदेव महादेवांना आपले गुरु मानतात आणि म्हणूनच जर आपण बजरंगबलीची ही उच्च कोटीची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर शनी महाराज फारच लवकर प्रसन्न होणार आहेत आणि जर आपल्यावर शनी महाराज प्रसन्न झाले तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं संकट किंवा विघ्न हे येणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येत नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.